Hi guys, welcome back to my channel. तर मी आज तुम्हाला आळूची वडीची माझ्या पद्धतीने केलेली रेसिपी शेअर करत आहे. तर सर्वप्रथम आपण वाटण वाटून घेऊया. मिरची, जिरं, लसूण ते टाकून बारीकपणे वाटून घ्या. वाटून घेतल्यानंतर ना एक छानसं बाऊल घ्या. त्या बाऊलमध्ये सगळं वाटण आपलं टाका भांडं घेऊन. त्याच्यामध्ये मग नंतर नाही ना लागल तुमच्या प्रमाणानुसार तुम्हाला किती आंबटसर असं लागणार आहे तसं तुम्ही लिंबू पिळा. मी एक लिंबू पिळला होता अख्खा आणि तो पिळलेला लिंबू आहे ना फेकून देऊ नका. त्याचे एक नंतर तुम्हाला ट्रिक सांगते काय करायचं ते. मग त्याच्यामध्ये थोडासा ओवा, थोडासा खायचा सोडा, थोडीशी हळद, असं थोडं थोडं सोडा मी थोडा एकच चम्मच घेतलेला आहे बारका, आणि हळद पण एक चम्मचपेक्षा पण अर्धं असं टाकलेलं आहे. मग तुम्हाला जसं बेसन लागेल तसं टाका. पण आहे ना आळूच्या वडीला कधी पण ना बेसन थोडं जरा जास्तच घ्यायचं, कारण की जेणेकरून ना ते पानांमध्ये जास्त आपण भरलं ना तर पानं व्यवस्थित चिटकतात. मग नंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं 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 पाणी टाकून ते छान प्रकारे मळून घ्यायचं हाताने. हाताने मळायचं असेल तर हाताने मळा, नाही तर चमच्याने किंवा दुसऱ्या कशाने तुम्ही मळू शकता. मी हातानेच मळलेलं आहे. तुम्ही पीठ बघू शकता कसं माझं घट्ट झालेलं आहे. मग मी नंतर ना पानांना एक एक पानांना हळूहळू सगळं बेसन पीठ लावलेलं आहे. आपण जे मटेरियल तयार केलेलं आहे ते लावून घेतलेलं आहे बॅटर. आणि ना मी त्याच्या शिराविरा काढलेल्या नाही आहेत पानांच्या, कारण काय काय जणं काय करतात लाटणं फिरवतात, जेणेकरून ना ते पानं व्यवस्थित बसावी, तसे ते धुमडताना त्रास नाही व्हावा. पण मी असं काहीही केलेलं नाही आहे. आणि खूप खूप स्वच्छ म्हणजे खूप छान प्रकारे ते मस्त प्रकारे ना पानं भरले पण जातात. आणि आहे ना त्याचा जो आपण विडा म्हणतो का ते एकदम व्यवस्थित प्रकारे होऊन जातं. त्याच्यामुळे ना मी तरी नाही करत, तुम्हाला करायचं असेल तुम्ही करू शकता. मग एक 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 पानांना मी व्यवस्थितपणे बेसन सगळं लावून घेतलं, जे बॅटर तयार केलं होतं ते. मग नंतर मी वरतून थोडं तीळ टाकलं. तुम्हाला जर पानं भरल्यानंतर ना त्याचे आपण म्हणजे हे केल्यानंतर विडा केल्यानंतर ना तुम्ही वरतून पण टाकू शकता, पण मी आतनं टाकलेलं आहे, कारण कारण आतनं खाताना खूप छान लागेल ना, म्हणजे थोडा थोडा एक एक दाणा असा तोंडामध्ये आल्यावरती तिळाचा. मग नंतर मी हळूहळू अशा प्रकारे बघा पानं व्यवस्थित फोल्ड करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही कुठल्याच भागाने पान सुटलेलं नाही आहे, ते व्यवस्थितपणे चिपकलं गेलेलं आहे. मग असे 3 वड्या झाल्या माझ्या. ह्या ह्या आमच्या आहेत ना, हे जी पानं आहेत ना ती आमची सगळी आमच्याच झाडातली आहेत, म्हणजे आम्हीच लावलेली आहे. त्याच्यामुळे भरपूर झाले होते ते पण छान. आणि ते लिंबू तुम्हाला मगाशी म्हटले ना, तर ते आपण ज्यावेळेस चाळणीमध्ये तेल लावून मी आधीच ठेवलं होतं ना, मग ते वड्या ठेवल्यानंतर ना त्याच्यामध्ये ते पाण्यामध्ये लिंबू टाकली होती, कारण की जेणेकरून ना आपण जे पातेलं जे ठेवलं आहे पाण्याचं ते काळं नको व्हायला. कारण कधी कधी कसं होतं, आमचं बोरचं पाणी असल्यामुळं त्याचं क्षार तयार होऊन ते पातेलं काळं पडतं.
जर्मर्स असल्यामुळं मग त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये लिंब टाकते. तुम्ही एकदा करून बघा, पातेलं अजिबात काळं पडणार नाही. मग नंतर ना त्या वड्या काढून घेतल्या, मग त्या अर्धा तास ठेवल्या. एकदम त्यांना गार होऊ द्यायचं, त्यांना गरम चिरायचं नाही, चिरलं गरम तर ते तुटून जातात. तर आहे ना मग नंतर ना मग गार करून झाल्यानंतर त्या चिरून घेतल्या, एक एक थोड्या जाड जाड चिरल्या. आणि मग नंतर नाही ना तेल गरम केलं कढईमध्ये आणि ते मग वड्या एक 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 करून सोडल्या तेलामध्ये. मी थोड्या जास्त टाकल्यात, पण तुम्ही आहे ना कमीत कमी आहे ना 5-6 5-6 अशाच तळा, कारण कसं होतं आपण जास्त टाकतो ना ते वड्या आहेत ना तुटायला सुरुवात होते हळूहळू तेलामध्ये. तुम्ही बघू शकता वड्या कशा तळल्या आणि एकदम क्रिस्पी आणि एकदम छान झाल्या त्या. अशा प्रकारे मस्त अळूच्या वड्या झाल्या त्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.